ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्या मनोविकाराशी आपल्याला नेहमी भिडावं लागतं, ज्या मनोविकाराचे भयानक परिणाम आपल्याला सातत्याने आजूबाजूला दिसतात, त्या मनोविकारामध्ये कामविकाराच्या पाठोपाठ येतो तो क्रोधविकार. कित्येक लोक असं म्हणतात की माझा राग वाईट आहे बरं. खरं म्हणजे कोणाचा राग बरा असतो, परंतु हा जो राग आहे तो माणसाचं प्रचंड नुकसान करत असतो. म्हणून ह्या क्रोधविकाराबद्दल तुकाराम महाराज असं म्हणतात की श्वान शीघ्र कोपी आपणा घातकर पापी. तुकोबा असं सांगतात की लवकर संतापणारा माणूस म्हणजे एक प्रकारचा कुत्राच, तो आपला आपणच घात करणारा पापी आहे असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. राग क्षणिक असतो, परंतु या क्षणिक रागा क्रोधाचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. थोडा वेळ राग आला तरी किती भयानक परिणाम करू शकतो याची अनेक उदाहरणं आपल्या इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. राजा परीक्षित हे याचं अत्यंत प्रसिद्ध असं उदाहरण. महाभारतीय युद्धाचा शेवटी ज्या वेळेला अश्वत्थामा आपल्या वडिलांची हत्या पांडवांनी केली हे पाहून अत्यंत उद्विग्न झालेला होता, भयानक संतापलेला होता आणि त्यामुळे पांडवांचा कोणत्याही प्रकारे नायनाट करायचा असं त्यांनी ठरवलेलं होतं. रात्रीची वेळ होती. रात्रीच्या वेळेला तो पांडवांच्या त्या तंबूमध्ये घुसला. त्यावेळेला आधीच अभिमन्यूचा वध झालेला होता. पांडवांची पाच मुलं त्या ठिकाणी झोपलेली होती आणि पांडवांचा जो मेहुणा तो धृष्टद्युम्न तो सुद्धा त्या ठिकाणी झोपलेला होता. अश्वत्थामाने ह्या सर्वच्या सर्व मुलांची डोकी चिरली, त्यांना मारून टाकलं. धृष्टद्युम्नालाही त्यांनी मारून टाकलं. तो आजूबाजूला बघायला लागला. पांडवांचा वंशच मी शिल्लक ठेवणार नाही असं तो म्हणायला लागला. त्यावेळेला अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या गर्भामध्ये एक बाळ वाढत होतं. ज्यावेळेला ते अश्वत्थामाच्या लक्षात आलं त्यावेळेला अश्वत्थामाने ते उत्तरेच्या गर्भावरती ब्रह्मास्त्र सोडलं. ही गोष्ट भगवंताच्या लक्षात आली आणि भगवंताने उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. त्याने मध्ये सुदर्शन चक्र टा टाकलं, आणखीन त्या ब्रह्मास्त्राला परत पाठवलं, आणखीन उत्तरेच्या गर्भाचं रक्षण भगवंताने स्वतः केलं.
तो जो मुलगा जन्माला आला तो पांडवांचा वंशज म्हणजे परीक्षिती राजा. परीक्षिती राजा हा अत्यंत पराक्रमी राजा, पांडवांचा राज तो वंशज म्हणून धर्मराजानंतर तो प्रत्यक्षामध्ये हस्तिनापूरच्या गादीवरती राजा म्हणून आला. हा परीक्षिती हा नेहमी धर्माचं आचरण करणारा होता आणि आपल्या संपूर्ण प्रजेमध्ये अत्यंत लोकप्रिय होता. त्याला धर्मा प्रत्यक्षात भगवंतानेच त्याचं जे उदरामध्ये असताना रक्षण केलेलं होतं. अशा प्रकारचा हा अत्यंत पुण्यवान असलेला परीक्षिती. एक कथा अशी सांगतात की एकदा परीक्षिती राजा आपल्या प्रजेची पाहणी करण्यासाठी चालला असताना वाटेत त्याला एक भयानक अशा प्रकारचा मांग दिसला आणि त्या मांगाच्या अत्यंत विद्रूप, अत्यंत काळा कभिन्न अशा प्रकारचा हा मांग होता, ताकदवान होता आणि तोच एका बैलाला खूप मारहाण करत होता. त्या बैलाचे तीन पाय मोडलेले होते, एकच पायावरती तो लंगडत चालत होता आणि हा मांग त्याला मारत होता. आता हेच हा जो बैल तो कोण आहे आणि हा काळा कभिन्न असलेला मांग कोण आहे? तर हा काळा कभिन्न असलेला मांग म्हणजे कली होय. कली युगामध्ये आता हा जो बैल आहे तो धर्म आहे, धर्मरूपी बैल आहे. धर्माचे चार पाय सांगितलेले आहेत, तप, शौच, दया आणि सत्य ह्या त्या धर्मरूपी बैलाचे चार पाय आहेत. ह्या चार पायावरती तो धर्मरूपी बैल उभा असतो. त्याच्यापैकी तप, शौच आणि दया हे तीन पाय मोडलेले होते. फक्त आता सत्य हा एकच पाय कलियुगामध्ये शिल्लक होता आणि कली तो मोडण्याचा प्रयत्न करत होता, त्याला मारहाण करत होता. त्यावेळेला परीक्षितीने त्याला अडवलं, त्याला बंदीखानी केलं आणि तो म्हणायला लागला, अरे तुला ह्या माझ्या राज्यामध्ये राहता येणार नाही, माझ्या राज्यातून तू चालता हो, तुला स धर्माची इथं सत्ता आहे, ह्या धर्माला तुला नाहीसं करता येणार नाही आणि त्यामुळे तू ताबडतोब माझं राज्य सोडून जायला लाग. त्यावेळेला कली त्याला शरण गेला आणि तो परीक्षितीला म्हणायला लागला, महाराज तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मी जाऊ शकेन, परंतु मला सांगा मी जाऊ कुठे? आपण ह्या सगळ्या विश्वाचे राजे आहात, सगळीकडे आपलंच तर राज्य आहे, मग ह्या पृथ्वीपासून मी जाणार कुठे? या सगळ्या पृथ्वीचे मालक आपण आहात, मग मी बाहेर कुठे जाणार आणि मी कुठे राहू शकणार? मला राहण्यासाठी छोटीशी तरी जागा जागा द्या. त्याला परीक्षितीने त्या कलीला राहण्यासाठी चार ठिकाणं दिली. ती चार ठिकाणं कुठली? तर मद्य, जुगार, परस्त्री आणि हिंसा मद्य, जुगार, परस्त्री आणि हिंसा ही ती चार ठिकाणं आहेत. या चार ठिकाणी तू राहू शकतोस. म्हणजे मद्य, जुगार, परस्त्री आणि हिंसा या ठिकाणी कली राहतो, आणखीन कली राहतो आणि तो आपला संहार करतो, आम्हाला आपल्या योग्य मार्गापासून खाली खेचतो आणि संपूर्ण समाजामध्ये तो अंधाधुंदी पसरवतो आणि अत्यंत भयानक असे परिणाम त्याचे आपल्याला भोगावे लागतात. म्हणून ह्या चार गोष्टींपासून मद्य, जुगार, परस्त्री आणि हिंसा यापासून आपण दूर राहिलं पाहिजे अशी ही कथा सांगते. असा हा पराक्रमी राजा परीक्षिती, ज्याने आपल्या राज्यामधून प्रत्यक्ष कलीला हाकलून दिलं, असा हा राजा. तो राजा एकदा वनामध्ये शिकारीसाठी गेलेला होता. शिकार करता करता तो खूप आत गेला, खूप दमला. उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याच्या अंगाची लाही लाही व्हायला लागली. आजूबाजूला पाणी कुठे दिसतं का म्हणून तो पाहायला लागला. त्याला खूप तहान लागलेली होती, परंतु आजूबाजूला पाणी दिसेना. म्हणून तो शोध घेत घेत गेला तर त्याला असं दिसलं की एका वृक्षाच्या खाली एक ऋषी आसनस्थ बसून त्या ठिकाणी ते तपश्चर्या करत आहेत. म्हणून त्या ऋषींना पाणी मागावं म्हणून तो त्या ठिकाणी आला. त्याने ऋषींना जागं करण्याचा प्रयत्न केला आणि मला पाणी हवं, पाणी हवं, मला तहान लागली आहे, मला कसंही करून पाणी द्या म्हणून त्याने विनंती केली. परंतु ऋषी आपल्या ध्यानात मग्न होते. त्यांचं त्याचा ध्यानाचे काही भंग झाला नाही. त्यावेळेला हा वैतागला. आणखीन परीक्षितीला राग आला. रागाने, क्रोधाने क्षणासाठी का असेना परीक्षितीच्या मनामध्ये संचार केला आणि मनावरती ताबा मिळवला. रागावलेल्या परीक्षितीने आजूबाजूला बघितलं तर आजूबाजूला त्याला एक मेलेला साप दिसला. त्याने तो साप उचलला आणि त्या ऋषींच्या गळ्यामध्ये अडकवला. ते ऋषी म्हणजे शमीक ऋषी. त्यांच्या गळ्यामध्ये तो त्याने साप अडकवला आणि रागाने तो तिथून निघून गेला. थोड्या वेळानंतर शमीक ऋषींचा मुलगा असलेला ऋषीपुत्र शृंगी त्या ठिकाणी आला. शृंगीने बघितलं तर आपल्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला साप अडकलेला आहे. हा मेलेला साप माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये कोणी टाकला म्हणून शृंगीला राग आला. शृंगीच्या मनामध्ये क्रोध जागा झाला आणि शृंगीने शाप दिला, ज्याने कोणी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये हा मेलेला साप टाकलेला असेल तो कोणी का असेना त्याचा या आजपासून आठ दिवसाच्या आत मृत्यू होईल. हा शाप त्याने दिल्याबरोबर शृंगीच्या त्या मोठ्या मोठ्या गर्जनेने ते ऋषी जागे झाले, शमीक ऋषी जागे झाले आणि ते म्हणाले, शृंगी थांब थांब, अरे तू कोणाला शाप देतोयस? तो म्हणाला, कोणी का असेना, त्यांनी तुमचा अपमान केलेला आहे, त्याचा मृत्यू आता अटळ आहे. त्यावेळेला शमीक ऋषी म्हणायला लागले, अरे तू मोठाच घोटाळा केलेला आहेस. जो धर्म नीती जाणतो त्या परीक्षिती राजाला तू शाप दिलेला आहेस. तो लाखोंचा पोशिंदा आहे, अत्यंत श्रेष्ठ राजा आहे, अत्यंत योग्य वर्तन केलेला राजा आहे. क्षणिक क्रोधाच्या पोटी त्याने ही कृती केलेली असेल, परंतु त्यासाठी त्याला मृत्यू देणं दंड देणं योग्य नव्हे. शृंगी म्हणाला, आता माझ्या तोंडून शब्द गेले ते मी पाठी घेऊ शकत नाही. मग शमिकांनी ऋष ऋषिपुत्र शृंगीला त्यांच्याकडे पाठवलं आणि परीक्षितीला त्याच्यावरती येणाऱ्या संकटाची माहिती दिली. परीक्षितीने चा राग आता शांत झालेला होता. मी केलेल्या कृतीचं मला जे काही परिणाम असतील ते भोगावेच लागतील असं तो म्हणाला. त्याने मृत्यू स्वीकारायचा ठरवला, पण मृत्यूबरोबर आपल्याला परमात्म्याची भेट व्हावी असं त्याला वाटत होतं आणि म्हणून त्याने तपाला प्रारंभ केला. आणि नंतर व्यासपुत्र शुकदेवाने त्याला भागवत धर्माचा उपदेश केला. आणखीन त्यानंतर परीक्षिती मृत्यूच्या वेळी भगवंताला प्राप्त झाला. परंतु परीक्षितीच्या मृत्यूला कारण काय झालं? तर परीक्षितीच्या मृत्यूला कारण झाला तो क्षणिक असलेला क्रोध. क्षणिक क्रोध माणसाला केवढी मोठी सजा देऊ शकतो त्याचं हे पुराणातील एक महत्त्वाचं उदाहरण आहे. म्हणून क्रोधापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपण अनेकदा बघतो की अनेक वेळेला ज्या वेळेला एखादी व्यक्ती दुसऱ्याची हत्या करते, त्यावेळेला खून करते, त्यावेळेला खू ते खुनी लोक नंतर असं सांगतात की मला हे करायचं नव्हतं, परंतु माझा मला राग संतापाने क्षणामध्ये माझ्या मनातून हातून ही कृती घडली. खरं म्हणजे ही कृती मला करायची नव्हती, परंतु क्रोधाने माझ्या हातातून ही कृती घडवली. परंतु वेळ टळून गेलेली असते. म्हणून क्रोधावरती आवर घालणं आणि त्यासाठी सातत्याने अभ्यास करणं हेच महत्त्वाचं आहे. म्हणून आपला क्रोध आपल्या नेहमी आपल्या ताब्यात हवा. क्रोधाचा परिणाम महाभयानक आहे आणि म्हणूनच हा अत्यंत भयानक विकार आहे, त्यापासून दूर राहा असं संत आपल्याला सांगतात. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.